कौतुक आहे की तुम्ही वर्ग शिक्षकांना त्या ठिकाणी कोऑपरेट करताय. आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की वर्ग शिक्षकांना मदत न केल्यामुळं वर्ग शिक्षकाच्या मनामध्ये खूप कल्पना असतात, पण पालक त्याला रिस्पॉन्स न दिल्यामुळं काय होतंय, तिथं त्या गोष्टी वर्ग शिक्षक दोन तीन ट्राय करून बघतात की आपल्याला सहकार्य मिळतंय का, आणि जर मिळालं नाही तर मग त्या ठिकाणी ते जे काही उपक्रम हातामध्ये घेतला असतो तो होत नाही. मग आपलं काम काय होतं, फक्त मुलं शाळेमध्ये येणार येणार आणि वर्ग शिक्षक त्यांना आहे तो अभ्यासक्रम शिकवणार आणि ते घरी जाणार. पुन्हा दुसऱ्या दिवशी तोच उपक्रम या ठिकाणी शाळेमध्ये होतो आणि अशा पद्धतीने वर्ष निघून जातं. वर्ष निघून गेल्यानंतर हळूहळू असं ते मुलं सातवी पास होऊन बाहेर पडतात. म्हणजे कोणतंही काम यशस्वीपणे त्या वर्गामध्ये किंवा त्या शाळेमध्ये होत नाही. तर आपण सुरुवात केली आणि पालकांनी तुम्ही सहकार्य केलं. हा वर्ग तुम्ही पाहिला, वर्गाची कंडिशन काय होती हे तुम्हाला सगळं माहित आहे, मी तो इतिहास सांगत नाही, कारण तुमच्या अगोदरच सरांनी भरपूर तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि अजून मी ते रिपीट करणं मला योग्य वाटत नाही आहे. आणि त्यातून तुम्ही सहकार्य केल्यामुळे हा वर्ग तयार झाला आणि ही प्रेरणा घेऊन आपण काय केलंय, पूर्ण शाळेकडेच फोकस केला, कारण आपल्याला सुरुवात करायची होती. कोणत्याही कामाची सुरुवात होणं खूप गरजेचं आहे. आता 2 वर्षापूर्वी आपण एका वर्गासाठी ट्राय केला होता, पण पालकांनी रिस्पॉन्स दिला नाही, कारण ॲक्च्युली वर्ग शिक्षकाची भूमिका खूप महत्त्वाची आहे याच्यामध्ये. आम्ही कसं गायडन्स करणार आणि इथून निघून जाणार, पण वर्ग शिक्षक त्या फील्डवर काम करत असतो आणि दररोज त्या पालकांशी ते कनेक्ट असतात. पालकांनी सहकार्य केलं तरच हा वर्ग आपल्याला ऑलरेडी तयार झालेला आहे.
शिकवत नाही, बाकीचे मुलं पुढे गेलेले आणि हा माझा म्हणजे मुलगा रुद्र जो आहे तो मागे राहिलेला होता बाकींपेक्षा. मग त्यांनी तसा त्याला न्याय दिला की तो जिथं आहे तिथून त्याला आम्ही पुढे आणतो म्हटले हळूहळू. आणि त्या यानं त्याची गती बघून, म्हणजे त्याला तेव्हा म्हणजे वाचायला येत नव्हतं किंवा म्हणजे मॅथ्स असं हे सगळ्याच गोष्टींमध्ये थोडा थोडा मागे होता, पण त्यातून त्यांनी त्याच्या कलाने घेऊन थोडा थोडा त्याला पुढे नेत तो सगळ्यांच्या लेवलला आहे. आता कुठेही तो मागे राहिला आहे किंवा कॉन्फिडन्स लेवल असू दे किंवा वाचन लिखाण या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यांच्या सोबत आलेला आहे. त्यामुळं आम्ही सरांनी सांगितलं कुठली गोष्ट की बाबा हे करायचे तर आम्ही डोळे झाकून विश्वास ठेवतो, करा तुम्ही, आमचं पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि त्यामुळं सर तिकडून इकडे आले, आम्ही तिकडून ऍडमिशन कॅन्सल करून इकडे आणलं त्यांना, म्हणजे फक्त सरांच्या विश्वासावर. आणि ते आम्हाला अजून आहे, कंटिन्यू राहील, त्यात आमचा काही नाही, आमचा पाठिंबा पूर्ण आहे. तुम्ही फक्त सांगा कुठं आमची गरज लागते, मुलांच्या जर प्रगतीसाठी कुठल्याही गोष्टी करायच्या असेल आमचा पाठिंबा आहे ॲज अ पालक.
धन्यवाद.